जांभळी कासारी न्यूज, तुमच्या गावचा आवाज.
चर्चाही होणार आहे.
सार्वजनिक गणपती विसर्जन पारंपरिक वाद्याच्या गजरात भक्तांचा उत्साह. पन्हाळा तालुक्यातील पिसात्री गावात एक गाव एक गणपती या परंपरेनुसार सार्वजनिक गणपती विसर्जन मिरवणूक पारंपरिक वाद्याच्या गजरात उत्साहात पार पडली. No D J, no laser, no गोंगाट या भूमिकेवर ठाम राहून गावकऱ्यांनी फक्त झांज पथक, ढोल ताशाच्या तालावर गणरायाला निरोप दिला. पारंपरिक वाद्याच्या निनादाने गावातील वातावरण भक्तिमय झाले होते. मिरवणुकीत मोठ्या संख्येने ग्रामस्थ सहभागी झाले होते. महिला, तरुणाई आणि लहान मुलेही पारंपरिक पोशाखात सहभागी होत आनंदोत्सव साजरा करताना दिसले. सर्वांनी सामूहिकपणे गणरायाची पूजा केली. गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषाने मिरवणूक पुढे सरकत जांभळी नदीच्या तीरावर पोहोचली. तेथे आरती व पूजा करून श्रद्धा आणि भक्तिभावाने विसर्जन करण्यात आले. पिसात्री गावाने एकोणीसशे त्र्याण्णवपासून एक गाव एक गणपती ही संकल्पना राबवली असून केदारलिंग तरुण मंडळाच्या पुढाकारातून ही परंपरा सुरू झाली, ज्यामध्ये संपूर्ण गावाने एकत्र येऊन महाप्रसादही केला होता. गावकऱ्यांची एकता, आपुलकी आणि भक्तिभाव या उत्सवातून अधोरेखित झाला. जांभळी कासारी न्यूजसाठी राम करले.